ज्योतिबा डोंगराच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या प्राधिकरणाचा प्रारंभ उद्या गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्र ज्योतिबा डोंगराच्या सर्वांगीण विकासासाठी प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली आहे. प्राधिकरणाच्या पहिल्या टप्प्यासाठी 259 कोटी 59 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. 5 जून गुरुवारी जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून ज्योतिबा डोंगर संवर्धनासाठी वृक्षारोपण करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत ऑनलाईन प्रारंभ सोहळा दुपारी 4 वाजता ज्योतिबा डोंगरावरील तोरणाईचा कडा या ठिकाणी होणार आहे. कार्यक्रमास पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, सहपालक मंत्री माधुरी मिसाळ, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, खासदार शाहू छत्रपती महाराज, खासदार धैर्यशील माने, जिल्ह्यातील सर्व आमदार, प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत.